देण्याची निवडणूक ही आहे. लोकसभा ही कायदा बनवण्याची जागा आहे. मला आपल्या इतक्या मंडळीला मला विचारायचं आहे, मागच्या 5 वर्षामध्ये राजू सातव खासदार होते, किती मंडळी आपल्या इकडली आपल्या बसल्यापैकी किती जण त्याच्या घरी जाऊन एखादं कोणतं काम घेऊन आले, मला सांगा बरं, कोणतं काम पडलं म्हणून? कोणाला काम पडत नाही. ही निवडणूक देशाची आहे. खासदार हा देशाचं काम करण्यासाठी आपण इथं पाठवायचा आहे. हे मतदारसंघाचं काम करण्याची जागा नाही आहे. एका खासदाराला 1 कोटी रुपये निधी मिळतो स्वतःचा. आम्हाला 2-2 कोटी आलं तरी आम्ही पूर्ण झालो कोणालाच. 1 कोटी कुठून पुरणार आहे? तिथं हदगाव तालुका, नांदेड जिल्हा म्हणता येत नाही, महाराष्ट्र म्हणावं लागते. तर बोलायला उठाय म्हणते, नाही तर उठू देणार बोलायला. पण अशा परिस्थितीमध्ये आपण येतो तोडा तोडून काही फायदा नाही. आपल्याला नरेंद्र मोदीचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला हे काम आपल्याला आवर्जून करणं भाग आहे. बाकीचा विषय गौण आहे. कोण आहे, कोण नाही आहे, गौण आहे. आज आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला या देशाचं नेतृत्व घडवायचं आणि ते चांगल्या हातात द्यायचं आहे. आता मला सांगा, काँग्रेसकडे जर तुम्ही बघायला गेले तर कोण उमेदवार आहे तुम्हाला पंतप्रधानाचा? 50-53 पक्ष एका जागी झाले. कोण म्हणता तुम्ही सांगा बरं? आज एखादा ठामेठोक माणूस सांगू शकतो का की यायचा पंतप्रधान हे आहे म्हणून सांगू शकतो का आपण? नाही सांगू शकत. पण आपल्याला आपला पंतप्रधान कोण होणार आहे ते माहित आहे, आपल्या युतीचा पंतप्रधान कोण होणार आहे ते माहित आहे. जरूर सांगतो, जरूर सांगतो, 100% सांगू शकतो. मी उगाच इथून काय स्टेजवर बसायला नाही बांधवांनो, तुम्ही मला 2014ला संधी दिली, तुम्ही सगळ्यांना मला मतदान केलं म्हणून आज मला इथं आमदार म्हणून मी त्या स्टेजवर बसलो. हे सगळ्या जणांनी मेहनत केली म्हणून मी आज इथं आमदार म्हणून बसलो. पण मी फुकट नाही म्हणणार आहे. आज 100% मला जेवढं काम करता येण्यासारखी परिस्थिती होती, ते काम करण्याचा इमानदारीने प्रयत्न मी केलेला आहे. आज निवघ्याच्या सर्कलमध्ये पूर्ण विचार करून बघा बांधवांनो, प्रत्येक गावात रोड पोहोचला, एकही गाव असं सुटलं नसेल जिथं रोड नाही पोहोचला. मागच्या एका, मी काही पहिला इथला आमदार नाही आहे, माझ्या अगोदर अनेक आमदार होऊन गेले, पण असा एकही गाव सांगा, 28-30 गावं होते ज्या गावाला जायला रोडच नव्हता, त्या सुद्धा गावाला आपण रोड केला. उदाहरणार्थ तुम्हाला मी खूप देऊ शकतो, वरुणा असेल, काळेश्वर असेल, करोडी असेल, दादाचा मनुला असेल, तळणी ते साप्ती असेल, एवढे मोठे मोठे गाव होते, साप्ती सारखे, शिरड सारखे, ज्या गावाला जायला एवढे मोठे गाव जाऊन रोड नव्हता. आणि आपल्या जिल्ह्याचा पण मुख्यमंत्री होता, तरी पण या काँग्रेसच्या राजवटीमध्ये झालं नाही. तुम्ही मला संधी दिल्याच्या नंतर मी हे काम करू शकलो, ते ठामे ठोकपणाने चांगल्या प्रकारे सांगू शकतो, कारण मी त्याच्यासाठी अंमलबजावणी केली, तेवढं काम मला करता आलं आणि मी ते केलं म्हणून आज मतदान मागायला इथं आलो बांधवांनो.
कधी पाण्याचा प्रश्न मांडला असेल? कधी तुम्हाला पेनगंगेवरच्या कायाधूनचा बंधाऱ्याचा विषय मांडला असेल? अरे माझ्या अगोदर कोणी मांडला हे मला सांगा ना. कोणी काळे कागद केले ते दाखवा ना. अरे ठीक आहे, माझ्याच्यानं झालं नसेल. आता बाबूराजेने सांगितलं का 5 वर्षामध्ये कोणीच मायचा लाल करू शकत नाही. आपल्या जिल्ह्याचा मुख्यमंत्री होता, ते सुद्धा करू शकला नाही. अरे पण किमान मी प्रयत्न तरी करायला लागला. अरे माझं राजकारण थोडंसं बाजूला ठेवा, ज्याला केलं त्याला केलं तरी म्हणा. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी करायला लागला हे म्हणावं लागणार आहे. उदाहरण दिलं आताच आपल्याला बऱ्याच मंडळीनं. आज आपण कित्येक वर्षापासून विमा भरायला लागलो, पण कधी विमा नाही मिळाला. पण आपल्या इथं 3 वर्ष झालं सातत्यानं आपण विमा उचलायला लागलो. कोणत्या ना कोणत्या बहाण्यानं आपण रोजच्या रोज बँकेत आहोत बांधवांनो. मग गारपीट असेल, मग तुमचं बोंडअळी असेल, मग विमा असेल, मग दुष्काळ असेल, कोणत्या ना कोणत्या तरी निमित्तानं आपण बँकेत जाऊन सातत्यानं पैसे उचलत आहोत. हे इलेक्शनमध्ये काय, हे तर चालत राहणार आहे. तुमचा मोह जरासं जमना गेला, मोहा चेहरा तुम्हाला पटना गेला, म्हणणार आहे मग तू काय केलं असं, अरे पण केलंय, केलंय म्हणून मत मागायसाठीच म्हणून मुद्दाम मला नाक आहे, मला तोंड आहे मागायला. कोणत्याही प्रकारची बैमानी तुमच्यासोबत मी केलं नाही बांधवांनो. ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचा प्रश्न असला त्या त्या वेळेस प्रामुख्यानं पाठीमागे उभं टाकलो. काय आपण त्या दिवशी तिथं दिवाळीच्या दिवशी मी तिथं त्या MSEB पाशी उपोषण केलं, काय राजकारण म्हणून केलं का? अरे 150 डीप्या फेल झाल्या होत्या आपल्या या हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये. मजाक नव्हतं, छोटीशी गोष्ट नव्हती. 150 डीप्या काला म्हणतात? कोण्या एसीच्या हातात नव्हतं, कोण्या इंजिनियरच्या हातात नव्हतं. मी आमदार असून मला जर करावं लागलं, बरेच जण म्हणे तुम्ही नाटकं करायला. नाटक नव्हतं बांधव, कोणाच्याच हातात नव्हतं. या लोकांच्या हिरीतच नाही तर पवऱ्यात येईल कुठून? म्हणून मला उपोषण करावं लागलं. तेव्हा कुठं महाराष्ट्र शासन जागं झालं, 150 डीप्या आम्हाला प्राप्त झाले. जरासा तो उशीर होऊ लागला कॅनलच्या पाण्याचा, स्वतः जाऊन पाणी सोडून आलो. विम्याचा एक वर्ष तुम्हाला कळवलं नाही, एकच वर्ष. काय मागोमाग काय हे नव्हतं की काय? सगळंच होतं, सगळेच लोक होते. अरे बाबा, मला विचारण्यापेक्षा राजा त्या वानखेडेला विचारलं माय. तू कोणी कोण तिकूनच तुला पाठवलं काय की त्यानं मग त्याला विचारलं रे, तू काय काय केलं 20 वर्षात? हा? काय घेऊन आलोय तर मत मागायला सांगा ना. दर वेळेस निवडा तळणी सरकारला जास्तीत जास्त मतदान देऊन त्याला हमेशा 20 वर्ष त्याला वर ठेवलं. मग काय केलं सांगा ना मला तुम्ही ते. एखादी तरी गोष्ट दाखवा की. ए, थांबा, शांत बसा, शांत बसा. एक वर्ष मला असं दाखवा त्यांना की आपल्या इकडे येऊन काही कामं केले म्हणून दाखवा.
मला सांगावं लागेल ना, तुम्हाला उत्तर तर द्यावं लागेल ना. उद्या इथे त्यांना येणारच आहे. मांडा ना प्रश्न. अरे बाबा, तुम्हाला इतके वर्ष दिले, ठीक आहे. आता बाबूरावजी, तुम्ही मला 5 वर्षात काय करा बरं, ठीक आहे ना, 5 नाही, 10 नाही, 15 वर्ष दिले, पुन्हा 5 वर्ष खासदारकीचे दिले, तरी काही करता आलं नाही ना बांधवांनो. येडू बेडू करता येतं आपल्या चुत्या पण येते आणि दरवेळेस मतदान घेऊन चाललं. आणि आताही सांगायला, बाबूराव मुवाच, नागेश पाटील मुवाच, ते शामराव मुवाच, सगळे शिवसैनिक मुवाच. अरे, आम्ही तुमचेच होतो रे, तुमचेच होतो आम्ही, कोणाचे दुसरे होतो? मागच्या लोकसभेला हदगावची जबाबदारी सांभाळली, उमरखेडची जबाबदारी सांभाळली. काय नाही केलं त्याच्यासाठी? कोणत्या गोष्टी नाही केल्या? सगळ्याच गोष्टी करून पाहिल्या, पण तुमचे नेताच चांगले नाही तर आम्ही काय करणार आहोत? कोणत्या गोष्टी, सगळ्या गोष्टी चांगल्या त्याला. आता बाबूरावजीने तर सांगितलं की त्याच्या पापाचे वाटेकरी आम्ही हो म्हणे, हाच पापाचे वाटेकरी. हे सगळ्या गोष्टी करून सुद्धा आता यायला 20 वर्षाचे जुळलं नाही, ते आता केव्हा जुळणार आहे मला लक्षात येत नाही. 20 वर्ष जुळलं नाही. तेव्हा जवान होता, तेव्हा चुत्या बनवायची मशीन होती, सगळंच होतं. आता लोकही हुशार झाले, चुत्या बनवायला बंद झालं. 20 वर्षही निघून गेले. आता मोदीचं सरकार आहे, आता तुला देऊन करावं काय? काय उपयोगाचा आहे? त्यामुळे भूलथापाला बळी पडण्याचं काही कारण नाही. सगळं देऊन फायदा होतं यायला. या सपशेल फेल ठरलेली माणसं आता उगा आता फक्त हे तू मुवा म्हणणं, मी तुवा म्हणणं, हे भावनिक वातावरण तयार करण्याचा कार्यक्रम करून कोठून तरी का व्हायना पण मतदान मागायचं आणि हे करायचं, असा गेम ठरलेला आहे. पण बांधवांनो, तुम्हाला माहित नसेल, आता जे कोणी मला म्हणलं त्याला काही माहित नसेल, बाळा तुला काहीच माहित नाही त्याच्यातलं अजून. काँग्रेसवाले बेजार आहात रे, तुला माहित नाही. मी एका दिवशी असा फिरत फिरत गेलो, पाहायला म्हणजे गेला तो कोण्या तोंडानं मतदान मागावं बुवा म्हणले याला. आणि आता याची दुसरी एक कथा तुम्हाला माहित नसेल, ते काल परवापासून कालच्या लोकसभेमध्ये मरणाच्या शिवा दिला त्या सातवला, चोराशिवाय बोललं नाही त्या सातवला. आणि काल त्या सातवला तिकीट दिलं की गेला त्याच्या घरी, म्हणला, "सातव साहब की जय हो," म्हणला, "अगला मुख्यमंत्री सातव," म्हणला. अरे, कालचा चोर उद्याचा मुख्यमंत्री करावा तू तर. ते अशोकराव साहेब तिकडे बेशुद्ध फुगले, तुम्हाला सांगतो. त्याला मुख्यमंत्री म्हणून मला काय करते आता? ते फुगलं, हे फुगलेलं आहे पहिलं. हे म्हणजे रानूच्या तुम्हाला चोर म्हणला का, थांब तू हिवशी करतो. हे हिवशी करायला निघालं, ते हिवशी करायला निघालं, तू काय हिवशी करू नको, मग आपल्याला कोणालाच हिवशी करायची गरज नाही, त्याची तेच हिवशी करणार होतं, काळजी करू नका. आणि आता जसं आपल्याला सांगितलं बाबुरावजी, सगळीकडे तुम्ही पूर्ण आता आपला मतदारसंघ फिरून आले, आपली टस्सल याच्या संग नाहीच आहे, अजिबात नाही. तुम्हाला सांगतो, आपली टस्सल जी आहे, आपली जे स्पर्धा आहे, ते वंचित आघाडी सोबतच आहे, दुसरं कोणाही सोबत नाही, त्याच्यासोबत अजिबात होऊ शकत नाही. अशा मळकट्या माणसाला कोण देईल मतदान? सगळंच फायद्याचे रंगरूप. आणि तुम्हाला सांगतो, आपला जे उमेदवार आहे की नाही, हेमंत पाटील, याच्या नस नस वाकीफ आहे बा, त्याला सगळंच माहिती आहे, याचा अंडा पिलू माहिती आहे याला सगळं. त्याच्यामुळे याची काय डाळ तिथं गळत नाही. तुम्हाला सांगतो, इकडं कोणीकडे त्याला बोलवते, मात्र याच्याकडे काय डाळ गळणार नाही. त्या गळायची ना.
आता त्याला आठवायला, सोयरा आठवायला, धायरा आठवायला, आता शिवसेना आठवायला लागली, आता आपले माणसं आठवायला लागले. सगळं कोशिश करून पाहिले. हे काय भाग मोवाच आहे, ते काय तिकडं मोवा सोयराच आहे, इकडं मोवा ते हेच आहे. अरे, 20 वर्षापासून तेच होते की सोयरे का आता पैदा झाले का? पहिलेच होते. तवा कवा त्याला पलटून फाईल नाही, कनगळी कापली तर कवा त्याच्यावर लगी केली नाही. मग आता काय तुम्ही करणार आहात? आणि तुम्हाला सांगतो बाबा, दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जेव्हा पक्ष सोडून गेला तेव्हा आपला एकही शिवसैनिक त्याच्यासोबत गेला नाही. त्याच्या मनात ते खंत आहे, मायला मला माया संग एकही आलं नाही, टाइम आला की फातो. आज बेशक ललोपती करायला सगळ्याची, पण त्याच्यावर टाइम पडला म्हणून ललोपती करायला, ध्यान ठेवा. आडल्यानंतर आडला नारायण, धरी गाढवाचे पाय, ते काय खोटं नव्ह गाणं. आज येतं त्याचं आडलं, त्याला वाटलं असं काहीतरी करून दिलं तर काही शिवसैनिक मतदान देतात काय की, पण याच्या डोसक्यात डाव आहे. हे जरासं आपलं काम निघून झालं की तवाचा हसका म्हणते की नाही फात. त्यामुळे याच्यावर भरोसा करणं कामाचं नाही. हे कसाच आपला नव, हे कोणी करत नव आणि याचा कार्यक्रम सगळा संपला. तुम्हाला बांधवानो, मी जरासं मोकळा बोलत असतो. राजयोग होता, राजयोग होता याच्या नशिबात, तितका त्यानं भोगला. याच्या पलीकड त्याला कवाच राजयोग लागायचा नव, त्याची ते काही जादू करायची नव, ते काय त्याची काय भारुडी भजनं इकडं काय चालायचे नव्हतं. ते कार्यक्रम काय आता बंद झाला. आता हे चिवत्या बनवायची मशीन 100% सगळी बंद पडली. हाय नाही ते ताकद याच्यामध्ये लावते. ते पहा, या शिवसेनेनं, या बाळासाहेब ठाकरेनं, या उद्धव साहेबांनी याला आत्ता पसरो एका रंकाचा राव केला होता आणि हे निवडणूक त्या रावाला रंक नाही करणार गेली तर मोह नाव दुसरं बदलून घ्या, तुम्हाला सांगतो. ते तसंच असते, तसं तुम्हाला सांगतो, जितकं लवकर असं वर चढते की नाही, ते तितकंच लवकर आपटते. हे गोष्ट आज नाही, मी नाही सांगालो, हे साधू संतांना सांगून गेली, पुराणात सांगून. आणि हे नको म्हणता हे घडतात गोष्टी. ज्याचं ते म्हणजे घर फिरलं की वासे फिरते म्हणतात तसं होय, याचं हे आखरीच होय. त्याच्यामुळे हे आपोआप आलं, घेरून आलं. काँग्रेसचं तिकीट भेटावं काय, त्याला घ्यावं काय, इकडे तिकडे धडपड करावं काय, हे आखरीला. अहो, या मोदीच्या लाटोमध्ये याचा कुठं उतारा? कोण मतदान आता मला सांगा ना तुम्ही. मोहमेडियन समाज तर या माणसाला तर कसंच मतदान देऊ शकत नाही. मागासवर्गीय माणूस या माणसाला कसंच मतदान देऊ शकत नाही. बंजारा समाजाला मतदान देऊ शकत नाही. मग देते कोण? देते कोण मतदान? हे निवडून येते कसं? बाकी तर सगळे आपले शिवसैनिक तयारच होते.
त्यामुळे थोडासा विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. यांना निवडून फिडून काही याचा नव. आजही तुम्हाला सांगतो, हे गेम या दोघांचा, या दोन राजकारणी मंडळीचा चालू आहे, त्या काँग्रेसवाल्याच्या, त्या अशोकरावचा आणि सातवचा. बळीचा बकरा केलं याला, आणि हे उगा आपला संभ्रम अवस्था तुमची आमची बेजार करायची जीव. या काँग्रेसला इथं उमेदवार भेटला नाही, हे त्रिवार सत्य आहे. पण बांधवांनो, ते सोडून द्या सगळा विषय. आज आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हे बघायचं नाही, हे येतला होईन, तेतला होईन, येतला नव्हन, तेतला नव, काहीच नाही. त्यातल्या त्या निवघा परिसरामध्ये सांगायची आवश्यकता नाही. आपला उमेदवार येतच मोठा झाला, येतच शिकला, येतच सवरला, त्यामुळे हे काही बोलायची आवश्यकता नाही. आपला जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं सातत्यानं, इतक्या 25 वर्षाचे संबंध सगळ्या तळागाळातल्या माणसाशी आता, त्याच्यामुळे त्याचा काही विचार करण्याची गरज नाही. आपल्याला विचार करायची गरज एक आहे की आपल्याला असंच सातत्यानं या देशाचं नेतृत्व मोदीच्या हातात देऊन सातत्यानं कोणत्या ना कोणत्या तरी स्कीम शेतकऱ्यापासून पोहोचल्या पाहिजेत. दरवर्षी विमा भेटला पाहिजे, असेच गॅसची सबसिडी चालू राहिली पाहिजे, असेच देशाचं संरक्षण होत राहिलं पाहिजे. या गोष्टीसाठी इकडं कोण आहे याचा पाहणं काय गरजेचं नाही, त्याचा नरेंद्र मोदी त्याचा कसा गेला पाहिजे याचा आपल्याला सगळ्याला पाहणं गरजेचं आहे बांधवांनो. आणि आपण जर याच्यात जर चूक केली, या गोष्टीत जर चूक केली तर मला जास्त तर काही कळत नाही, पण वैयक्तिकरित्या तुम्हाला सांगतो, या देशाच्या सर्वसामान्य माणसाचं, त्या देशाचं संरक्षण करायलेल्या सर्व सैनिकाचं पाप तुम्हाला मला लागल्याशिवाय राहणार नाही. मी एवढं तुम्हाला इथं नमूद करतो. त्यामुळे आपली गलती करू नका. एका मताची किंमत खूप मोठी आहे आणि तुमचं एक मत उद्याचं भारताचं सरकार कोणाचं व्हायचं आहे याच्यावर निर्भर आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्याला विनंती करतो, इथं काही जण, बरेच जण खुश व्हायला येतं, इथं काही जण टाळ्या वाजवायला येतं, कोणी काही असान तसान चालू आहे, त्याला वाटायला काय काय मोहन बाबुरावचं काही लईच फाटेल आहे काय की. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आम्ही एका मिनिटात सगळं बंद करून टाकतो आम्ही. तुमचं टेन्शन तुम्ही तुमच्या जवळच ठेवा. ते काँग्रेसवाल्याला त्याला सांगा, त्याच्याच खिशात ठेवा. तुम्ही काढू काय की बांबन टाकू काय गोळा, अरे तू गोठाच बांबन टाकू नको, गोळा टाकू नको, आम्ही आमच्या मिटून घेतो. पाहतो काय करायचं, त्याची काही टेन्शन घेण्याची गरज नाही. आमच्या इथं कुठल्याही प्रकारचा काही वाद नाही. उगाच कोणतरी येऊन त्याला हवा देण्याचं काम करू नका. जमत असेल तुम्हाला तर इजवायचं काम करा, हवा दिल्यानं काही होत नाही. आणि हे निवडणूक काही मोहन बाबुरावची नव्ह, हे निवडणूक होय लोकसभेची, नरेंद्र मोदीची होय बांधवांनो. त्यामुळे आपल्या सगळ्याला विनंती आहे, कुठल्याही प्रकारचं पाप आपल्या हातून घडून देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत आज देशाला भयंकर मोठ्या प्रमाणात तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, नरेंद्र मोदीला वर पाठवण्याची गरज आहे. याच्यापेक्षा मला नाही वाटत आपल्याला काही समजून सांगण्याची गरज आहे. आज बरंच काही बोलण्यासारखं आहे. आज आपल्या इकडे मोठमोठे आपण हायवे करून घ्यायला लागलो.
हे काय हायवे का तुमच्या आमच्यासाठी आहे? काय नरेंद्र मोदीला इथं यायचं नाही आहे, काय गडकरीला इथं यायचं नाही आहे. आपल्या इथं तुम्हाला सांगतो, आपल्या जिल्ह्याचा मुख्यमंत्री जाऊन एक औद्योगिक संस्था आपल्या इथं येऊ शकली नाही, एक उद्योग आपल्या इथं आणू शकलो नाही. अरे हे जर हे हायवे झाले, हे जर उद्याची रेल्वे लाईन झाली, तर मोठे मोठे औद्योगिक इथं विकास तिथं होतील, मोठे मोठे उद्योगधंदे पडतील, तर अरे आपलेच कोणतरी लेकरं बाळ त्याच्यामध्ये जातील, इथंच कुठेतरी रोजगार निर्मिती होईल. हे काय निर्मिती काय लगेच अशी चुटकी वाजल्यासारखं रोजगार निर्मिती होते का? तर काहीतरी थोडासा वेळ द्यावा लागेल, काळ द्यावा लागेल, त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं लागेल, तेव्हा कुठे हे सगळ्या गोष्टी घडून येतील. बांधवांनो, मला तर माहित नाही खासदार कुठं काम पडल न पडल. उद्या आम्हाला हेमंत पाटील तिकडे गेला, आताच मी सांगितलं की खासदार काय सर्वसामान्यासाठी नसतो, तो फक्त देशासाठी असतो. पण तुम्हाला सांगतो, आपल्या इथं प्रचार करायला आलाय कोण? आपल्या इथं त्याच्या वतीनं प्रचार करायला आलाय कोण? हे ताई आली बा. आणि हिच्या पायात आहे भिंगरी. तुम्हाला सांगतो, लई फिरते बाई, लई बोलते बाई, आणि बाईजवळ काहीतरी हाय तुम्हाला आम्हाला द्या घ्यायला, काहीतरी हाय द्या घ्यायला. उद्या शेतकऱ्याला कुठंतरी मजबूत करण्यासाठी त्यापाशी बँक तरी हाय. अरे काहीतरी कर्ज का व्हायना पण आपल्याला देईल. हे काय माती देईल रे आपल्याला? विचार करून फार वेळा डोसकं चालवा. तुम्हाला सांगतो, असं काही भूलथापामध्ये पडू नका. अरे काही का असं ना, पण काहीतरी पदरात पडा आपल्या, तर मोदीला मतदान केल्यानं पडल, हेमंत पाटलांना मतदान केल्यानं पडल, आणि आपणही कुठंतरी या शिवसेनेचे पाईक आहो, या हिंदुत्वाचे पाईक आहो, त्यासाठी आपल्याला कुठंतरी या शिवसेनेला मतदान दिलं तरच आपलं काहीतरी भलं होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. आपल्याला 18 तारखेला सगळ्याला.